नमस्कार मित्रांनो, नवीन दोघातली तुटेना चौदा नोव्हेंबर भागामध्ये आत्यानेपासून मलिका स्वानंदीला खूप अडवण्याचा प्रयत्न करते आणि अर्पिता खूप काही बोलत असते. तेव्हा समर मोठ्याने ओरडतो, बास आता, असं जर काही असेल ना मला हा गृहप्रवेशच नको आहे. आता मात्र अंशुमन, मलिका आणि अर्पिता खूप खुश होतात. अर्पिता म्हणते, गृहप्रवेश नाही म्हणजे स्वानंदी आतच येणार नाही, मग ती कुठे राहणार? नाही म्हणजे तिला तिच्या घरी पाठवण्याचा बंदोबस्त करूया का? समर दादा, मी ड्रायव्हरला सांगते की स्वानंदीला घरी सोडू नये. आजी म्हणते, अर्पिता अगं हे काय बोलतेस, हे विसरू नको की आता स्वानंदी ह्या घरची सून आहे, समरची बायको, त्यामुळे स्वानंदी आता कुठेही जाणार नाही. समर म्हणतो, अर्पिता गृहप्रवेश नको म्हणजे याचा अर्थ असा नाही की स्वानंदी मॅडमने त्यांच्या घरी जायचं. हे विसरू नको की आदिरा लग्न होऊन त्या घरात गेली आहे, आता आपल्यामुळे तिला काही त्रास नको व्हायला. आधीच या लग्नामुळे खूप काही घडलंय. आता मात्र मलिका, अंशुमन आणि अर्पिताचा चांगलाच माज उतरतो. तेवढ्यात मेड तांदळाचा तांब्या घेऊन येते. अर्पिता म्हणते, घे आता नाव. स्वानंदी उखाणा घेते आणि तिचा गृहप्रवेश होतो. आता सगळेच आत येतात आणि स्वानंदीच्या बॅगा पण, आणि ते विचारतात, ह्या बॅगा कुठे ठेवायच्या? आजी म्हणते, एकदा सत्यनारायणची पूजा झाली ना की मग स्वानंदी समरच्या रूममध्ये राहायला जाईल. हे ऐकल्यानंतर मलिकाच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. ती शॉकून आजीकडे बघायला लागते. आजी म्हणते, मलिका जा सगळ्यांच्या जेवणाचं बघ. मलिका मनात म्हणते, मी काय यांना नोकर वाटते की काय? चल गं अर्पिता. अर्पिता म्हणते, हो मम्मा. आता आजी सांगते स्वानंदीला कुठल्या रूममध्ये न्यायचं आणि म्हणते, पिंट्या स्वानंदी तुम्ही आवरून घ्या. सगळे निघून जातात. आता फक्त समर आणि स्वानंदी असतात. समर म्हणतो, लग्न झालं आहे आपलं, त्यामुळेच तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. मी हे लग्न केलं आहे ते फक्त आदिराच्या हट्टासाठी, तिने सुखी राहावं म्हणून. बाकी हा सुखी संसार, हा समंजसपणा, ही साथ वगैरे असं आपल्यात काही घडणार नाही. मी असलं काही करणार नाही आहे, तो माझा फोकसच नाही आहे. एक लक्षात ठेवा, तिकडे आदिरा सुखी तर इकडे आपण सुखी. आता माझ्या बोलण्याचा उद्देश काय आहे हे तुम्हाला लक्षात आलंच असेल. तरी स्वानंदी काहीच बोलत नाही, फक्त मान हलवते आणि समर रागाने निघून जातो. इकडे आदिरा उखाणा घेते आणि सगळेच कौतुक करतात. ती आता आत येणार तेवढे तिला मंदाकिनी खुणवते. आता आल्याल्या रोहनच्या बाबाशी कसं बोलायचं यामुळे आदिरा पुरती गोंधळून जाते. बाबा म्हणतात, आदिरा अगं काय झालं, ओलांड ना माप. रोहन आता रोहन आदिराला पकडतो आणि म्हणतो, आदिरा चल. पण ती मात्र सारखी मंदाकिनीकडे बघत असते. ते म्हणतात ना, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, असंच काहीसं मंदाकिनीचं असतं. घरी आल्याबरोबर ती स्वतःच्या अवकातीवर येते आणि आदिराला भीती घालून देते, असं नको व्हायला, तुझं पाऊल ह्या घरामध्ये पडलं आणि यांनी माझ्याशी बोलायचं सोडून दिलं.
मलिका रूममध्ये जाते आणि खूप चिडचिड करत असते. अंशुमन म्हणतो, मॉम झालं, नेहमीप्रमाणे तू पुन्हा तोंडावर पडली. मी सांगत होतो ना तुला काहीही करू नको, तुझे सगळे प्लॅन फ्लॉप असतात. अर्पिता म्हणते, नाहीतर काय, एवढं सगळं केलं पण ती स्वानंदी शेवटी घरात आलीच. मलिका म्हणते, मी तिला असं सोडणार नाही. तिला माहीत नाही आता तिचा कुणाशी पंगा आहे. तिला नाही ह्या घरातून पळून लावली ना तर नावाची मलिका नाही. अंशुमन स्माईल करतो. मलिका म्हणते, तुला काय झालं दात काढायला? तर म्हणतो, मॉम प्लीज तू राहू दे ना आता. अगं झालं आहे त्यांचं लग्न, आता काय उपयोग आहे? मलिका म्हणते, नाही, मी समरला असं माझ्या हातातून जाऊ नाही देऊ शकत. एकदा की तो स्वानंदीच्या ताब्यात गेला तर ही सगळी इस्टेट आपल्या हातातून जाणार. आता तुम्ही बघाच मी दोघांना कसं लांब ठेवते. स्वानंदी रूममध्ये जाते. तिला खूप रडायला येतं. ती डोक्याला हात लावत म्हणते, हे नको होतं घडायला. हा आमचा संसार टिकवण्यासाठी माझ्या परीने जेवढे प्रयत्न करावे लागतील तेवढे मी करणार. स्वानंदी, आता खरी तुझी परीक्षा आहे. आता बघूया स्वानंदी समरला खुश करण्यासाठी काय काय करते. उद्याचे अपडेट आज जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.